And his US counterpart Marco Rubio discussed cooperation in areas of trade, critical minerals, nuclear energy and defense over phone. US President Donald Trump warns Iran of strong action if Iranian authorities carry out hanging of protesters. US designates Egyptian, Lebanese and Jordanian branches of Muslim Brotherhood as terrorist organizations. Festival of Harvest, Makar Sankranti, been celebrated in different parts of the country today. And in cricket, second ODI between India and New Zealand to be played at Rajkot this afternoon. And for details of these stories and more, log on to our website www.newsonair.gov.in and News on AIR app. And with that, we end the morning news. Have a nice day.
आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. 8 वाजून 30 मिनिटं आणि 20 सेकंद झालेत. प्रसारित करीत आहोत मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी, विजयालक्ष्मी साळवी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जम्मू काश्मीर संदर्भात चीन आणि पाकिस्तान यांच्या दरम्यानचा 1963चा करार बेकायदेशीर, भारतीय लष्कर प्रमुखांचं ठाम मत. पंतप्रधान आणि फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांचे सल्लागार बोन्ने यांच्यात दूरध्वनीवरून चर्चा. दिल्लीत आज राष्ट्रकुल देशांच्या सभापती पीठासीन अधिकाऱ्यांची परिषद. महाराष्ट्रात महापालिका प्रचाराचं सूप वाजलं, उद्या मतदान, परवा मतमोजणी. देशभरात आज सूर्याच्या उत्तरायणाचा सण. आणि महिला प्रीमियर लीगमध्ये मुंबई इंडियन्स संघाचा विजय, तर भारत न्यूझीलंड यांच्यातील तीन सामन्यांच्या मालिकेतील आज दुसरा सामना. आता सविस्तर बातम्या. जम्मू आणि काश्मीरमधल्या शक्सगाम खोऱ्याबाबत चीन आणि पाकिस्तान यांच्यातील 1963चा करार बेकायदेशीर आहे, असं ठाम मत लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी व्यक्त केलं आहे. शक्सगाम खोऱ्यातल्या कोणत्याही कारवायांना भारत मान्यता देत नाही, असंही द्विवेदी यांनी सांगितलं. ते काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. चीनसोबतच्या प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरील परिस्थिती स्थिर आहे, मात्र त्यावर सातत्यानं लक्ष ठेवण्याची गरज आहे, असंही ते म्हणाले. तर ऑपरेशन सिंदूरबद्दल बोलताना जनरल द्विवेदी म्हणाले की ही मोहीम तिन्ही सेवांमधील समन्वयाचं सर्वोत्तम उदाहरण असून ही मोहीम अजूनही सुरू आहे आणि शत्रूच्या कोणत्याही गैरकृत्याला प्रभावीपणे सामोरं जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रोन यांचे राजनैतिक सल्लागार इमॅन्युएल बोने यांच्यामध्ये काल दूरध्वनीवरून चर्चा झाली. त्यानंतर समाज माध्यमांवरून दिलेल्या संदेशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत फ्रान्स दरम्यान विविध क्षेत्रांमध्ये बळकट आणि विश्वासार्ह धोरणात्मक भागीदारी असल्याचा पुनरुच्चार केला आहे.
दोन्ही देशांदरम्यान नवोन्मेष वर्षानिमित्त नवोन्मेष, तंत्रज्ञान आणि शिक्षण या क्षेत्रात सहकार्याला प्रोत्साहन मिळत असल्याचं मोदींनी नमूद केलं आहे. या चर्चेत महत्त्वाच्या प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवरही दृष्टिकोनांची देवाणघेवाण झाल्याचं संदेशात नमूद केलं आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आणि अमेरिकेचे परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ यांच्या दरम्यान दूरध्वनीवरून काल व्यापार, अत्यावश्यक खनिजं, अणुऊर्जा आणि संरक्षण या क्षेत्रातील सहकार्यावर केंद्रित चर्चा झाली. अमेरिकेचे सर्जिओ गोर यांची नुकतीच अमेरिकेचे राजदूत म्हणून नियुक्ती झाल्यानंतर दोन्ही देशांदरम्यान व्यापारविषयक चर्चा होईल असं म्हटलं होतं. त्या पार्श्वभूमीवर जयशंकर रुबिओ यांच्यामध्ये संवाद झाला. उभय नेत्यांनी परस्पर संपर्क राखण्यास सहमती दर्शवली. समाजमाध्यमांवरून दिलेल्या संदेशात जयशंकर यांनी सकारात्मक चर्चा झाल्याचं नमूद केलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज दिल्लीत होणाऱ्या 10व्या सशस्त्र सेना माजी सैनिक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. भारताचे पहिले commander in chief field marshal K. M. Cariappa यांच्या कार्याचा आणि सेवेचा सन्मान करण्याच्या हेतूनं दर 14 जानेवारीला हा दिवस साजरा होतो. 14 जानेवारी 1953ला फील्ड मार्शल के. एम. करियप्पा सेवानिवृत्त झाले होते. दिल्लीत आज 28व्या राष्ट्रकुल देशांच्या संसदेचे सभापती आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या परिषदेला सुरुवात होत आहे. 3 दिवसांच्या या परिषदेमध्ये 60 राष्ट्रकुल देश आणि अर्धस्वायत्त संसद यांचे सभापती आणि पीठासीन अधिकारी सहभागी होणार आहेत. या परिषदेचा उद्देश संसदीय लोकशाहीच्या विविध स्वरूपांविषयीचं ज्ञान आणि समज वृद्धिंगत करणं तसंच संसदीय संस्थांचा विकास करणं असा आहे. भारताचे लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला परिषदेच्या अध्यक्षस्थानी असतील. दरम्यान काल लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी दक्षिण आफ्रिका आणि ग्रेनाडा या देशांच्या शिष्टमंडळाची दिल्लीत भेट घेतली. राष्ट्रकुल सभापती आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या सभेत हे शिष्टमंडळ सहभागी होणार आहे. बिर्ला यांच्या समवेत त्यांनी लोहरी सणांचा आनंद घेत अग्निपूजेची परंपराही साजरी केली. भारतीय सण आणि सांस्कृतिक संवाद जागतिक बंधुभाव, परस्पर आदर आणि मानवी मूल्यांना बळकटी देतात असं प्रतिपादन बिर्ला यांनी यावेळी केलं. या शिष्टमंडळाचं नेतृत्व दक्षिण आफ्रिकेच्या संसदेच्या नॅशनल काउन्सिल ऑफ प्रोव्हिन्सेसच्या उपसभापती एल गोवेंदर, उपसभापती डॉक्टर ॲनले लॉट्रिएट आणि ग्रेनाडाच्या सिनेटच्या अध्यक्ष डॉक्टर डेसिमा विल्यम्स यांनी केलं. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. महाराष्ट्रातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठीचा प्रचार काल संपला. अखेरच्या दिवशी सर्वच प्रमुख पक्षांच्या नेत्यांनी आणि उमेदवारांनी प्रचारसभा, रोड शो, समाज माध्यम यामार्फत मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल नागपूर आणि पुण्यात प्रचारसभा घेतली आणि प्रचार फेरीमध्ये सहभागी झाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतल्या विविध प्रभागांमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारांमध्ये सहभागी होऊन स्थानिक मतदारांशी संवाद साधला.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल पुण्यात रोड शो घेत प्रचार केला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुंबईत कार्यकर्त्यांशी संवाद साधला, तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे काल प्रचारासाठी पुण्यात आले होते. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील काल शेवटच्या दिवशी चंद्रपुरात प्रचार केला. या सर्व ठिकाणी उद्या मतदान तर परवा मतमोजणी होणार आहे. देशातल्या तरुणांनी शैक्षणिक पदव्यांच्या पलीकडे लक्ष केंद्रित करत 2047 पर्यंत विकसित भारत घडवण्याच्या ध्येयासाठी स्वतःला समर्पित करावं, असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. ते काल गुजरातमधल्या आनंद इथं चारुसत विद्यापीठाच्या 15व्या दीक्षांत समारंभात बोलत होते. पदवीधर अभियंत्यांनी राष्ट्रीय सार्वभौमत्व सक्षम करण्यासाठीच्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये संशोधन करण्याचं आवाहनही गृहमंत्री शहा यांनी केलं. राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था विज्ञान शिक्षण आणि संशोधन परिषदेच्या म्हणजेच NITSERची 13वी बैठक शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत काल पार पडली. यावेळी राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था आणि भारतीय अभियांत्रिकी विज्ञान आणि तंत्रज्ञान संस्था यांची शैक्षणिक आणि संशोधक मानकं उंचावणं, प्रशासकीय क्षमता वृद्धिंगत करणं तसंच नवे उपक्रम तसंच उद्योजकतेला चालना देणं या विषयांवरच्या सादरीकरणाचा त्यांनी आढावा घेतला. सूर्याचं उत्तरायण आणि शेतात कापणीला आलेल्या पिकांच्या आनंदाप्रित्यर्थ देशभरात उत्सव आज साजरा होत आहे. महाराष्ट्रात कालच्या भोगीनंतर आज मकर संक्रांत सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. गुजरातमध्येही उत्तरायणाच्या निमित्तानं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अहमदाबादच्या जगन्नाथ मंदिराला भेट देऊन आशीर्वाद घेणार आहेत. गुजरातमध्ये विविध ठिकाणी पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून जगभरातील पतंगप्रेमी राज्यात दाखल होत आहेत. केरळमध्ये सबरीमला डोंगरावर मकर विल्लाकू साजरी होईल. भाविकांना पोन्नाम बलामेडू इथल्या मकर ज्योतीचं दर्शन घेता येईल. तसंच भगवान अय्यप्पांच्या पवित्र दागिन्यांची मिरवणूकही यावेळी काढण्यात येणार आहे. त्याशिवाय तामिळनाडूमध्ये पोंगल, आसाममध्ये भोगाली बिहू तर पश्चिम बंगालमध्ये पौष संक्रांती साजरी होईल. अमेरिकेनं मुस्लिम ब्रदरहुडच्या मध्यपूर्वेकडील तीन शाखांना दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं असून त्यांच्यावर आणि त्यांच्या सदस्यांवर निर्बंध लादले आहेत. ट्रेझरी आणि परराष्ट्र विभागांनी काल रात्री मुस्लिम ब्रदरहुडच्या लेबनीज, जॉर्डियन आणि इजिप्शियन या तीन शाखांविरुद्ध या कारवाईची घोषणा केली. त्या अमेरिकेसाठी धोकादायक असल्याचं अमेरिकेचे परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ यांनी म्हटलं आहे. घरपोच वस्तूंची सेवा देणाऱ्या बहुतांश कंपन्या 10 मिनिटात वस्तू घरपोच देण्याची सुविधा लवकरच बंद करणार आहेत. वस्तू घरपोच पोहोचवणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेसाठी तसंच त्यांना कामासाठी पोषक वातावरण देण्याच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात संबंधित कंपन्यांच्या प्रतिनिधींची सरकारनं बैठक घेतली होती. यामध्ये जलद वस्तू पोहोचवण्याच्या संदर्भात काळजी व्यक्त करण्यात आली होती.
भटक्या कुत्र्यांना खाद्य देणाऱ्यांवर जबाबदारी निश्चित केली पाहिजे, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. भटक्या प्राण्यांसंदर्भातील नियमांची अंमलबजावणी होत नसल्याबद्दल न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. गेल्या 5 वर्षांपासून नियमांच्या अंमलबजावणीबाबत काहीही होत नसून श्वानदंशाच्या पीडितांना आणि त्यामुळे मृत्यू झालेल्यांच्या वारसांना राज्यांनी भरपाई द्यावी, असंही सांगितलं जाईल, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. सार्वजनिक ठिकाणी भटक्या कुत्र्यांना खायला घालणाऱ्या लोकांना आणि संघटनांच्या वर्तनावर सर्वोच्च न्यायालयानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. महिला क्रिकेटमध्ये काल प्रीमियर लीग अंतर्गत नवी मुंबई DY Patil मैदानात झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्स संघानं गुजरात जायंट्स संघाचा 7 गडी राखून पराभव केला. गुजरातनं मुंबई इंडियन्स समोर 193 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील मर्यादित षटकांच्या 3 सामन्यांच्या मालिकेतील दुसरा सामना आज राजकोटमध्ये खेळला जाणार आहे. सामना दुपारी 2 वाजता सुरू होईल. मालिकेतील पहिला सामना जिंकून भारतीय पुरुष संघ 1-0 आघाडीवर आहे. आजचा सामना जिंकून ही मालिका जिंकण्याचा भारतीय संघाचा प्रयत्न असेल. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. जम्मू काश्मीर संदर्भात चीन आणि पाकिस्तान यांच्या दरम्यानचा 1963चा करार बेकायदेशीर, भारतीय लष्कर प्रमुखांचं ठाम मत. पंतप्रधान आणि फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांचे सल्लागार बोन्ने यांच्या दरम्यान दूरध्वनीवरून चर्चा. दिल्लीत आज राष्ट्रकुल देशांच्या सभापती पीठासीन अधिकाऱ्यांची परिषद. महाराष्ट्रात महापालिका प्रचाराचं सूप वाजलं, उद्या मतदान, परवा मतमोजणी. देशभरात आज सूर्याच्या उत्तरायणाचा सण आणि महिला प्रीमियर लीगमध्ये मुंबई इंडियन्स संघाचा विजय, तर भारत न्यूझीलंड यांच्यातील 3 सामन्यांच्या मालिकेतील आज दुसरा सामना. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. मध्यम लहरी 378.78 मीटर्स अर्थात.